नवरात्रीच्या पवित्र उत्सवात चला जाऊयात सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेल्या मनुदेवी मंदिरात, जे महाराष्ट्राच्या Jalgaon जिल्ह्यातील Yawal तालुक्यात आहे. हे मंदिर प्राचीन हेमाडपंथी वास्तुकलेचं उत्कृष्ट उदाहरण असून शक्ती स्वरूपाची जागृत देवी मनुदेवी इथं विराजमान आहे. मंदिर परिसरात निसर्ग, हिरवळ आणि 400 फूट उंच धबधबा असल्यानं पायरी पायरी शांतता आणि आध्यात्मिक अनुभव मिळतो. पौराणिक कथा सांगते की इसवी सन पूर्व 1200च्या काळात सातपुडा प्रदेशात मनमोडी नावाची भयंकर साथ पसरली होती. त्या काळात गवळी राजा ईश्वरसेन यांनी आपल्या प्रजेला व वासस्थानाला वाचवण्यासाठी गवळी वाड्यापासून 3 किलोमीटर अंतरावर जंगलात मनुदेवीची मूर्ती विधिपूर्वक स्थापन केली. आजही मंदिराच्या भिंती आणि परिसरात त्या काळाचा इतिहास दिसतो आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारी मनुदेवी इथं आजही भक्तांसाठी कटिबद्ध आहे. देवी भागवत पुराणात उल्लेख केल्याप्रमाणे मनमोडी आणि राक्षसांपासून भगवानांचं रक्षण करण्यासाठी मनुदेवीची स्थापना करण्यात आली होती. शारदीय आणि चैत्र नवरात्रात इथं भव्य पूजा आणि महाआरती होते. देशभरातून भाविक देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि नवविवाहित जोडप्यांसाठी ही भेट आनंद व समृद्धी घेऊन येते. पूर्वी भक्तांना जंगलातून कठीण प्रवास करावा लागायचा, परंतु आता Yawal आडगाव रस्त्यामुळे मंदिरात सहज पोहोचता येतं. Jalgaon आणि भुसावळहून बस, रिक्षा किंवा विमानातूनही मनुदेवीच्या पवित्र दर्शनासाठी आपण नक्कीच जाऊ शकतो. या नवरात्रीत मनुदेवीच्या आशीर्वादानं श्रद्धा, शांती आणि भक्तीचा अनुभव घेण्यासाठी मंदिरात भेट देणं खूप खास असेल. उदो उदो अंबेचा.